तर तुम्ही पार्ट 3मध्ये पाहिलंच आहे की आपल्या इन्सिडेंटमधून आपण स्वतः कसं मोटिवेट व्हायचं. आता पार्ट 4मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या गोष्टीमुळे माझ्या घरच्यांना कळालं की त्यांच्या मुलीने काहीतरी कमवलं आहे. तर इन्सिडेंट सांगते पहिल्यांदा तुम्हाला की जेव्हा मी नॅशनल खेळून आले होते आणि त्यानंतर माझा पेपरला फोटो आला होता आणि माझं नाव आलं होतं, पण ही गोष्ट माझ्या घरच्यांनाही माहिती नव्हती, इवन मलाही माहिती नव्हती. मग त्याच्यानंतर माझ्या शेजारी एक आजी आजोबा राहायची. मग त्या आजी रोज पेपर घ्यायच्या आणि त्या पेपर वाचत असताना त्यांना माझा फोटो दिसला आणि माझं नाव दिसलं. त्या इतक्या खुश होऊन, इतक्या आनंदी होऊन त्या घरी आल्या आणि आल्यानंतर माझ्या मम्मीला सांगितलं आणि माझ्या पप्पांना सांगितलं की तुमच्या मुलीने तर नावच कमवलं. मग माझ्या मम्मी पप्पांना 2 मिनिटासाठी शॉक झाले की नेमकं केलं काय, कारण आमच्या घरात कोणी खेळाडू नसल्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीचं नॉलेज नव्हतं. मग ते शॉक झाले आणि त्यांनी विचारलं की नेमकं तुम्ही काय बोलायला लागलाय. त्या आजी म्हणायला लागल्या की तुमच्या मुलीचा पेपरला फोटो आलाय, तुमच्या सगळ्यांचं नाव आलंय त्याच्यामध्ये. म्हणून त्या घरच्यांना सगळ्यांना शाबासकी आणि शुभेच्छा दिल्या आणि त्या निघून गेल्या. त्यानंतर मी प्रॅक्टिसवरून घरी आल्यानंतर माझ्या घरच्यांनी मला सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे. मग माझ्या भावाने पेपर आणला होता, मग ते पेपरमध्ये मी बघितलं, मलाही खूप आनंद झाला की वाटलं आपण काहीतरी कमवलं आहे. त्याचबरोबर जेव्हा ते सगळ्या गोष्टी घडत असतात आणि आपण जेव्हा मोठ्या लेवलला खेळत असतोय त्यामध्ये समाजाचा आपल्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन बदललेला असतो. ते आपल्याकडे एक वेगळ्या नजरेने बघत असतात आणि जेव्हा आपण समाजामध्ये फिरत असतो त्यावेळेस त्यांना हेच दाखवून द्यायचं असते की हिच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि आपणही खेळत असताना आपणही दाखवून दिलं पाहिजे की आपल्यात काहीतरी वेगळी क्वालिटी आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत होत्या माझ्याबरोबर तेव्हा मला खरंच खूप आनंदही व्हायचा आणि मी तिथंच ठरवायचे की आपल्याला अजून खूप काही करायचं आहे, इतक्यातच थांबून चालणार नाही. तर याबरोबरच अजून एक इन्सिडेंट मला आठवतोय, जो की मी जेव्हा खेळून आले त्यानंतर आपल्या गावचा एक पुरस्कार असतो, आपल्या सिटीचा एक पुरस्कार असतो, तर तो सोहळा जेव्हा होता त्यावेळेस माझं नाव त्याच्यामध्ये घेतलं होतं. खरंच सांगायचं तर डोळ्यात पाणी आणण्यासारखा इन्सिडेंट माझ्यासाठी होता त्यावेळेस, आनंदच अश्रू होते माझ्यासाठी ते. आमच्या मिरज कन्या पुरस्कार जाहीर झाला होता माझ्यासाठी 2016 साली आणि तो इन्सिडेंट तर माझ्यासाठी खूप बेस्ट होता, खूप भारी होता की आपल्या शहराचा पुरस्कार आपल्याला मिळतोय. एक वेगळी आवड होती, आवड होती म्हणत आपण जे काम केलं होतं त्याच्यामध्ये खरंच आपण नावही कमवलं होतं आणि जे नाव मी त्यावेळेस कमवलं आहे ते नाव माझं आज तागायत आहे, जसं आहे तसंच आहे. आणि त्यामुळे मलाही वाटतं की खेळाची जी जर्नी होती ती खूप भारी होती. हे खेळ खेळत असताना माझ्या कोचना कुठेतरी असं वाटलं की ही क्रिकेटही खेळू शकते. आणि गंमत सांगायची म्हणजे मी क्रिकेटची ही गल्ली प्लेअर होते, कारण गल्लीत आपण रोज क्रिकेट खेळत असतो आणि क्रिकेटची ही लहानपणापासून मला आवड होती. त्यामुळे मी गल्लीत सगळ्यांबरोबर रोज क्रिकेट खेळायचीच. आणि माझ्या कोचनी एक दिवस माझी बॅटिंग बघितली आणि त्यांनी मला म्हटले की नाही, तू आता क्रिकेट खेळायचं. बास्केटबॉल स्टॉप करून क्रिकेट खेळणं माझ्यासाठी अवघडच होतं, कारण माझा जीव बास्केटबॉलमध्ये बसला होता. त्यामुळे क्रिकेटकडे कसं वळायचं हे थोडं मला विचार पडला. पण म्हटलं नाही, अरे लहानपणापासूनची एक आवड होती आपल्याकडे क्रिकेटची, जाऊया म्हणून पुन्हा मग क्रिकेट सुरुवात केली. क्रिकेटला सुरुवात करत असताना एक इन्सिडंट आठवतोय, तो म्हणजे फर्स्ट टुर्नामेंट्स होती जी कॉलेज लेवलची होती आणि त्यासाठी सरांनी मला ओपनिंगलाच पाठवलं होतं. मग गेले, खेळता खेळता मी पूर्ण माझं भान हरवून गेले होते, कारण का बॅट हातात आली आहे, हँडग्लोव्ज घातलेत, हेल्मेट घातलंय की आता इकडे तिकडे नुसता बघायचं आहे आणि बॉल आला की उचलायचं आहे, हेच माझ्या डोक्यात. आणि गल्ली प्लेअर असल्यामुळे बॉल जसा येईल तसा नुसता उचलायचा आणि इतकंच मला खेळायचं माहिती होतं. आणि त्यातला एक इन्सिडेंट म्हणजे 27 बॉलमध्ये मी 50 रन केले होते. ते पाहून माझे कोच इतके खुश झाले, त्यांनी म्हटले की याच्यापुढे तू फक्त क्रिकेटच खेळायचं. पण मीही खुश झाले आणि मलाही वाटलं की नाही, आपण आता पुन्हा क्रिकेट खेळायला सुरुवात करूया. मग क्रिकेटचे असे बरेचसे टुर्नामेंट्स केले, बरेचशा वेळेस प्रॅक्टिसला गेले. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्सिडेंट एक सांगायचा म्हणजे जेव्हा मी सांगलीला प्रॅक्टिसला जायचे छत्रपती शिवाजी स्टेडियमला, एक वेळ एक्झॅक्टली साल आठवत नाही आहे, पण स्मृती मानधना मॅडम ह्या तिथं प्रॅक्टिसला आल्या होत्या. आणि जेव्हा त्या सांगलीला यायच्या तेव्हा त्या तिथं प्रॅक्टिसला असायच्या. आणि मग त्यांच्याबरोबरची जी एक प्रॅक्टिस होती, जे की 1 तासाची होती, त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल नव्हता, मी मोबाईल यूज करत नव्हते. त्यामुळे त्यांच्याबरोबरचा माझ्याकडे फोटो घेणं ही आठवण ही माझ्या फक्त हृदयात राहिली आणि ती आठवण माझ्याकडे आज तागायत जिवंत आहे. मोबाईलचा फोटो जरी नाही घेतला तरी हृदयात त्यांचा फोटो आज देखील कॅप्चर आहे. मीही त्यांची खूप मोठी फॅन आहे. आणि माझी क्रिकेटची जर्नी काय होती, कशी होती, जर हे तुम्हाला पाहायचं असेल तर आपला पुढचा व्हिडिओ, शेवटचा व्हिडिओ असेल तो नक्की पहा. तर आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे.